आता काहीतरी गोड खायचं.
मग जा बनव, कारण गोड बनवणं आहे बच्चो का खेल.
हे?
म्हणून आपण वापरणार आहोत Gits Jalebi मिक्स, कारण जिलेबी बनवणं आहे बच्चो का खेल, म्हणून बनवते आपली प्यारी प्रिशा. फक्त 3 स्टेपमध्ये रेडी. पाणी घाला, मिक्स करा आणि jalebi is done. No added preservative, no artificial flavour or colour. आणि Gits काव घीमध्ये बनवलं तर आणखीनच स्वादिष्ट. तर या Holi ला फक्त रंगाने खेळायचं नाहीये, जिलेबीने तोंडसुद्धा गोड करायचं आहे. तुमच्या मुलांना सुद्धा बनवायला सांगा त्यांचे आवडते शेप्सची जिलेबी, पण तुमच्या सुपरविजनमध्ये, कारण सेफ्टीची पण काळजी घेतलीच पाहिजे. तर चला आता जवळच्या स्टोअरमधनं विकत घ्या Gits Jalebi मिक्स. तुम्ही www.gitsfood.comवर जाऊन सुद्धा ऑर्डर प्लेस करू शकता किंवा Amazon, Flipkart, BigBasket, Zepto, Blinkit आणि Swiggy Instamart करून सुद्धा ऑर्डर प्लेस करू शकता. तर तयार झाली आहे मस्त क्रिस्पी गोड जिलेबी. कसं झालंय? यम्मी.